नमस्कार, LawriSH या युट्यूब चॅनलला मी Advocate हरीश जगताप आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की आपलं इंस्टाग्रामला LawriSH या नावाने पेज आहे, म्हणजे लॉ विथ LawriSH म्हणून त्याची आयडी आहे. त्यावरती एका मित्राने डीएम केला, तर त्यांचा मेसेज असा होता की सर, मी मित्राला पैसे दिलेत, मदत म्हणून दिले होते दवाखान्याच्या कामासाठी, परंतु तो वारंवार मला ते पैसे देण्यास टाळाटाळ करतोय, म्हणजे तो मला ते पैसे परत करत नाही. तर अशा प्रकरणात मला काय करता येईल, म्हणजे मला ते पैसे परत मिळवायचे. तर मी सगळ्यांसाठी असं सांगू इच्छितो की जर असं तुमच्यासोबत होत असेल, तुम्ही नातेवाईकांना, मित्रांना किंवा अजून बाहेरचे व्यक्ती तुमचे कोणी ओळखीचे असतील अशांना मदत म्हणून तुम्ही पैसे देत असणार, तर ते पैसे त्या टाळाटाळ दे करत असतील पैसे देण्यास, तर ते तुम्ही परत कसे मिळवू शकतात. तर ते पैसे कायदेशीर तुम्ही परत मिळवू शकतात. म्हणजे तुम्ही दिलेले पैसे तुम्हाला मिळवायचे असतील तर सर्वात प्रथम त्यांनी टाळाटाळ केल्यानंतर तुम्ही वकिलामार्फत त्यांना आधी नोटीस देऊ शकतात. कायदेशीरपणे नोटीस दिल्यानंतर देखील त्यांनी जर तुमचे पैसे परत केले नाही, त्यानंतर मग तुम्ही म्हणणार नोटीस तर दिली गेली कायदेशीर, पण पैसे काय परत मिळाले नाही, मग आपण ते पैसे परत कसे मिळवायचे? मग त्यानंतर तुम्ही ज्या वकिलांमार्फत नोटीस दिली असेल त्या नोटीसला त्यांनी तीस दिवसात जर उत्तर दिले नाही किंवा पैसे परत दिले नाहीत, तर त्यानंतर तुम्ही न्यायालयामध्ये directly recovery of money suit म्हणजे रिकव पैसे परत मिळवण्याचा दावा तुम्ही ह्या न्यायालयात दाखल करू शकता. त्यानंतर ज्या व्यक्तीला तुम्ही पैसे दिलेले असतील त्यांना न्यायालय हे न्यायालयात हजर राहण्यासाठी समज बजवेल व ते न्यायालयात हजर राहिल्यानंतर न्यायालय त्यांना तुमचे पैसे परत देण्याचे निर्देश देखील देईल आणि त्यांनी ते निर्देश जर पाळले नाही तर त्यांच्यावर न्यायालय ही कायदेशीर कारवाई करेल. आणि तुम्ही म्हणणार की बुवा जर मी पैसे जे दिले त्याच्यापेक्षा जास्त मला न्यायालयाचा दाव्याचा खर्च येतोय, तर त्यामध्ये तुम्ही त्या दाव्यामध्ये असं देखील मेन्शन करू शकतात की हा दावा दाखल करण्यासाठी माझा जो खर्च झालाय, म्हणजे वकिलांची फी, दावा दाखल करण्यासाठी जी कोर्ट फी भरलेली ती देखील ज्या व्यक्तीने ज्या व्यक्तीच्या विरोधात आपण दावा दाखल केला त्या व्यक्तीकडनं आपण ती कायदेशीरपणे मागू शकतो आणि तुमचे पैसे तुम्ही या पद्धतीने कायदेशीर मार्गाने परत मिळवू शकतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व तुम्ही चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेअर करून अधिक लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा, म्हणजे जेणेकरून प्रत्येकाला जे अशा अडचणीत असतील त्यांना मदत होईल या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.